BULDHANA जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये मागील पंधरा दिवसापासून अचानक नागरिकांची केस गळती होत आहे. त्यामुळे संपूर्ण आरोग्य यंत्रणा हादरलेली आहे, तर ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान ठोस असं निदान होत नसल्यानं आरोग्य आणि आयुष विभागाचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी देशभरातील तज्ज्ञ शास्त्रज्ञ आणि डॉक्टरांना दोन दिवसांपूर्वी या गावामध्ये पाठवून येथील विविध वस्तू, खाद्यपदार्थ, पाणी, शरीरावरील केस, नख आदींचे नमुने घेतलेले आहेत. त्याचा निकाल येणं अजूनही बाकी असून या भीतीपोटी या भागातील काही नागरिकांनी आंघोळ करणं देखील टाळलेलं आहे. शिवाय वैयक्तिक स्वच्छताही बंद केल्याचा प्रकार निदर्शनास आलाय. हा प्रकार चुकीचा असून नागरिकांनी कुठल्याही अफवांना बळी न पडता दैनंदिन आंघोळ आणि शरीराची वैयक्तिक स्वच्छता ठेवण्याचं आवाहन बुलढाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केलं आहे.
सर, BULDHANA जिल्ह्यामध्ये केस गळतीच्या प्रमाणामध्ये प्रकारामध्ये पाण्याचं प्रमाण कसं, पाण्याचं वापरण्याचं त्या लोकांमध्ये भीती निर्माण झाली आहे, काय सांगाल यावरती?
वास्तविक पाहता BULDHANA जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये बारा गावांमध्ये ही अचानक निर्माण झालेली ही बाधा आहे, ज्याच्याद्वारे केस गळतीचं प्रमाण काही नागरिकांच्यामध्ये जास्त असल्याचं आढळून आलेलं आहे. सद्यस्थितीत एकूण एकशे ऐंशीच्या सुमारास पेशंट्स असून या सर्वांना आपण अँटीफंगल, विटॅमिन्स ह्या वेगवेगळी औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण ते चालू करण्यात आलेली आहेत. या आजाराचा शोध घेण्याचा प्रयत्न विविध स्तरावरून सर्वच तज्ज्ञ डॉक्टरिंग मंडळींच्याकडून होत आहे. याच्याकरिता जिल्ह्यामध्ये युनानी, होमिओपॅथी, आयुर्वेदिक आणि शिवाय I C M आरची टीम देखील दाखल झालेली आहे. यापूर्वी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला तसेच वैद्यकीय महाविद्यालय राज्यातील अन्य जे आहेत तेथील देखील पथके इथे येऊन त्याच्याबाबतचा अभ्यास करून गेलेले आहेत. अद्यापही जो काही आपल्याला निष्कर्ष यायला पाहिजे किंवा शोध लागायला पाहिजे तो अद्यापही तितकासा असा ठोस कोणत्याही स्वरूपाचं कारण त्याच्याबाबतचं कळू शकलेलं नाही आहे. याकरिता विविध तज्ज्ञांनी आपले बाधित रुग्णांचे सॅम्पल्स, नख, रक्त नमुने, नंतर मृदाचे पण काही नमुने, केसांचे नमुने हे सर्व ते घेऊन गेलेले आहेत. त्याशिवाय जे काही खाद्यपदार्थ असतील आणि शिवाय तेल, शॅम्पू ही देखील जी काही वस्तू आहेत ह्या सर्व साधनसामुग्रीची वेगवेगळ्या लॅबोरेटरीमध्ये टेस्टिंगकरिता घेऊन गेलेले आहेत. सद्यस्थितीत कोणत्याही स्वरूपाचं विशेषतः पाण्याने जे काही असं काही बाधा झाली अशी सुरुवातीला एक प्राथमिक शंका होती, परंतु त्याच्या संदर्भात देखील जिल्हा प्रशासनाने तातडीने त्याच वेळेला लीड, आर्सेनिक, कॅडमियम, मर्क्युरी यासारखे हेवी मेटल्स देखील पाण्यामध्ये आहेत किंवा नाही हे तपासण्यासाठीचं विशेष प्रयोगशाळेमध्ये आपण त्याचं तपासणी करून घेतलेली आहे.